नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज पंधरा जानेवारी. हिमालयाच्या पवित्र भूमीत स्वामी समर्थांसमोर उद्दामपणा करणाऱ्या त्या चिनी दाम्पत्याचे पुढे काय झाले? स्वामींच्या केवळ एका तेजस्वी नजरेने त्यांचा माज कसा उतरवला आणि शिवगणांनी त्यांना का झोडपले, जाणून घेऊया आजच्या रोमांचकारी भागात. स्वामी समर्थांसमोर कामक्रीडा करणाऱ्या त्या दाम्पत्याच्या शरीरात बदल झाल्यावर ते थरथर कापू लागले. स्वामींनी केवळ एका नजरेने त्यांचा अहंकार उतरवला होता. तिथून पळून जाणाऱ्या त्या दाम्पत्याला वाटेत शिवगणांनी पकडले आणि स्वामींचा अपमान केला म्हणून त्यांना भरपूर चोप दिला. ते दाम्पत्य गयावया करू लागले आणि पुन्हा स्वामींचे नाव घेऊ लागले. दयाळू स्वामींनी त्या शिवगणांच्या तावडीतून सोडवण्यासाठी त्यांचे एका पक्षाच्या जोडीत रूपांतर केले आणि ते दोन पक्षी उडत चिनी प्रदेशाकडे निघून गेले. हा अघटित चमत्कार स्वामींनी शिलाखंडावर बसूनच केला होता. आजचा संदेश आपल्याला वागणुकीतील नम्रता शिकवतो. आपल्या मूर्ख वागण्यामुळे आपणच आपल्या दुःखाचे निर्माते होतो. जर आपल्याला दुःखमुक्ती हवी असेल तर स्वामींच्या स्मरणात प्रत्येक श्वास घ्या आणि मनातील नाहक अहंकार बाहेर काढा. स्वतःच्या मनात स्वामींची आरती घुमवत राहा, म्हणजे तुमचे कल्याणच होईल. स्वामींच्या अशाच नित्यलीला अनुभवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि भिवू नका, स्वामी तुमच्या पाठीशी आहेत. श्री स्वामी समर्थ.